अल्पवयीन मुलीला पळवून नेणाऱ्या कारचा पोलिसांनी पाठलाग केला असता गडबडीत कार चालकाने नियंत्रण गमावून पोलिसाच्या गाडीला धडक दिली. एवढेच नव्हे तर एका दुचाकीस्वाराला धडक देत त्याला जखमी केले. हा धक्कादायक प्रकार बुधवारी 26 फेब्रुवारी रोजी दुपारी डाबकी रोडवर घडला. पोलिसांनी तातडीने कारवाई करीत आरोपीसह मुलीला ताब्यात घेतले. बुलढाणा जिल्ह्यातील रहिवासी अमित बेडवाल, वय 22 वर्ष, याने छत्रपती संभाजीनगरमधून एका अल्पवयीन मुलीचे अपहरण केले. मुलीच्या पालकांनी तक्रार दाखल केल्यानंतर पोलिसांनी अपहरणाचा गुन्हा दाखल केला. तपासादरम्यान बुधवारी आरोपी कारमधून अकोला जिल्ह्यात पोहोचल्याची माहिती पोलिसांना मिळताच डाबकी रोड पोलिसांनी नाकाबंदी करीत आरोपीचा पाठलाग करून शिताफीने ताब्यात घेतले. police अधिकारी धर्मा सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली डीबी पथकाच्या कारवाईमुळे एका मुलीचे प्राण वाचले, तसेच आरोपीला अटक करण्यात यश आले आहे.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.